तर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची अटक चुकीची आहे असं सुद्धा शरद पवार यांनी म्हटलंय. आणीबाणीतही जे झालं नव्हतं ते आता होतंय असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. सत्तेचा गैरवापर करून केजरीवालांना अटक केली जातीये केली आहे असं सुद्धा शरद पवार यांनी म्हटलंय. भाजपाला केजरीवालांच्या अटकेची किंमत मोजावी लागेल असा हल्लाबोल भाजपावर पवारांनी केलाय. शंभर कोटीच्या कथित दारू विक्री घोटाळा प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आहे.
तिथल्या एक ते दोन मंत्र्यांना यापूर्वी अटक केली. तिथल्या एका लोक राज्यसभेचा त्यांचा जो नेता आहे त्याला अटक केली आणि काल ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा अटक केली. म्हणजे राज्याच्या प्रमुखाला अटक करणं आणि त्यांनी धोरणं ठरवली त्या धोरणाच्यासाठी अटक करणं हे टोटल गैरवादी आहे, गैर चुकीचं आहे. मुख्यमंत्र्यांना अटक करणं, सत्तेचा गैरवापर करणं, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं वातावरण करणं, या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो. आणि लोकशाहीवर आलेले हे संकट आहे. या देशातल्या लोकशाहीवर आस्था असलेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जे अनिवार्य झालं नाही ते आणीबाणीच्या काळामध्ये लोकांनी ज्या पद्धतीने आपली सामुदायिक शक्ती दाखवली तशीच शक्ती ही या निवडणुकीत सुद्धा दाखवावी आणि दाखवतील हा माझा विश्वास.